नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
सामान्य माणसाला घाबरून ठेवायचं. पण मी आता सांगू इच्छितो की आज या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने उमेदवार असा दिला तर दिसायला फार काय दहा बाय दहाच्या खोलीत राहतो, पण काय गडी आहे, निवडणूक होऊन जाय, मग गावी सगळ्या त्यांचं करू. आणि त्यामुळे त्या उमेदवाराच्यामुळं आणि म्हणून सांगितलं जातं कोणत्या भाषेत बोलणार. मगाशीच मी सांगितलं तिथं अठरा भाषेत बोलता येईल, तिथं अठरा भाषेचे अनुवादक असतात, कानावर मशीन लावता येतं. मी मराठीत बोललो तर कर्नाटकाचा माणूस असो, तामिळनाडूचा माणूस असो, काश्मीरचा माणूस असो, त्याला त्याच्या भाषेत माझं भाषण हे सांगितलं जातं. आणि मंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना सुद्धा सांगितलं जातं. आणि त्यामुळे मी इंग्रजी बोलतो त्यामुळे मी फार शहाणा झालो असं काही समजायचं काही कारण नाही. ते तुमचे इंग्रजी तुमच्या तुम्हाला लक्षात, आम्हाला इथं फाटका माणूस पण फाटक्या समाजाच्या हिताची जपणूक करणारा आणि मराठीमध्ये अगदी आमच्या गावरान मराठीमध्ये बोलणारा माणूस त्या ठिकाणी हवा. आणि तो आज आम्ही या ठिकाणी निलेशच्या रूपानं तुम्हाला सगळ्यांना दिला, त्यांना मोठ्या मताने विजयी करा.